पण अनेक वेळेला म्हणतो की आपण everything is fair in war and love, तर तसं this is an political war.
हं.
शेवटच्या क्षणी भाजपबरोबर जायचं असं काही चर्चेचा भाग नाही ना. एक तऱ्हेची दीर्घकालीन प्रोसेस, प्रक्रिया राष्ट्रवादीमध्ये अनेक वर्ष चालू होती.
हं. बरं.
म्हणून मी मगाशी सांगितले की हा निर्णय दादांचा एकट्याचा किंवा त्यांना मी त्यांच्या जवळचा आहे म्हणून मी त्यांना दिलेला सल्ला देणार आहे एकट्याच्या पुरता सीमित नाही.
ते आपल्या नेत्याला विठ्ठल म्हणतात, ते आमचं दैवत म्हणतात, तुम्ही पवारांना दैवत म्हणता, विठ्ठल म्हणता, पण मात्र त्यांनाच पक्षाध्यक्ष पदावरून हटवता. हे लोकांना म्हणजे कळून येत नाही, असं कसं काय होऊ शकतं?
एक असं की राजकारणामध्ये ज्या वेळेला एखादी भूमिका लोकशाही मानणाऱ्या पक्षाच्या माध्यमातून होते त्यावेळेला काही भूमिकेच्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडंसं मनाला पूर्णपणाने उभारी देऊनच निर्णय तसे त्या ठिकाणी घ्यावे लागत असतात.
हं. बरं.
आणि राजकारण असेल किंवा अनेक गोष्टी आपण पाहतो तर त्यावेळेला शेवटी तुम्हाला घ्यायच्या निर्णयाच्या सोबतच तुम्हाला राहावं लागत असतं. म्हणून अनेक वेळेला म्हणतो की आपण everything is fair in war and love, तर तसं this is an political war.
हं. अच्छा, म्हणजे दैवताच्या विरुद्ध असलं तरी it is fair.
दोन कसा एक कसं आहे की शेवटी हा निर्णय मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लोकशाही मानणाऱ्या पक्षाच्यामध्ये बहुमताने ज्यावेळेला आम्ही घेतला गेला त्यावेळेचे सात पडसाद परिणाम, उद्याच्या भवितव्यामध्ये जनतेमध्ये त्याच्यातल्या प्रतिक्रिया अनुकूल प्रतिकूल या साऱ्याचा सारासार विचार करत आम्ही तो त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
हो.
एवढंच या विषयावरती मी बोलेन.
बरं. भाजपसोबत जायचा हा अजितदादांचा मनोदय आहे, तो त्यांनी सगळ्यात आधी तुमच्याजवळ व्यक्त केला असं बोललं जातं. तर तेव्हा तुमचा सल्ला त्यांना काय होता, जावं बरोबर की तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्यासोबत मी राहील? तर त्या तुमच्या दोघांमधली चर्चा काय होती?
नाही, एक असं आहे की दोघांमधली चर्चा जाहीर करणं कधी शक्य होत नसतं.
बरं.
परंतु मी मगाशी सांगितलं की राजकीय भूमिका पक्षाच्या बाबतीमध्ये कशी कशी होत गेली, म्हणून मी मगाशी काही आपल्याला साल सांगितलं, काही उदाहरणं त्या ठिकाणी दिली.
हं. हो. हो.
त्यामुळे का असं शेवटच्या क्षणी भाजपबरोबर जायचं असं काही चर्चेचा भाग नाही ना. एक तऱ्हेची दीर्घकालीन प्रोसेस, प्रक्रिया राष्ट्रवादीमध्ये अनेक वर्ष चालू होती, ती फक्त घेण्याचा क्षण त्यावेळेला आला एवढंच.
हं. बरं. ओके.
म्हणून मी मगाशी सांगितले की हा निर्णय दादांचा एकट्याचा किंवा त्यांना मी त्यांच्या जवळचा आहे म्हणून मी त्यांना दिलेला सल्ला देणार आहे एकट्याच्या पुरता सीमित नाही.
ओके.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बहुतांश आमदारांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बहुतांश क्रेडरनी, गेले अनेक वर्ष पक्षाशी समरसतेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सामुदायिकरित्या कॉन्शियसली लोकशाहीच्या माध्यमातून हा घेतलेला निर्णय.
ओके. म्हटलं निर्णय.
ह्याच्यापेक्षा आता या विषयावरती मी अधिक बोलणं उचित राहणार.
फक्त एकच, फक्त ज्या दिवशी शपथविधी झाला अजितदादांचा त्या दिवशी त्या बंगल्यावरती सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. तर त्याचं गोडबंगा सांगा, तेवढं तरी सांगा की सुप्रिया सुळे या खरोखरीच तुमची समजूत काढण्यासाठी आलेल्या होत्या की वेगळं आणखीन काही त्याच्यामध्ये प्लॅन बी होता? तेवढं जरा ते तेवढं तरी गुपित लोकांच्या मनात अजून कायम आहे.
सुप्रियाताई त्यावेळेला देवगिरी बंगल्यावरती आल्या ही बाब सत्य आहे.
हो, बरं,
एकदा नाही मी दोनदा आल्या, पण त्यांच्या येण्यापाठीमागच्या ज्या काय भावना असतील त्या त्याच अधिक प्रखरतेने मांडू शकतात, कारण त्या स्पष्ट वक्त्या आहेत, उत्तम संसदपटू आहेत.
हो
त्या बोलण्याच्या बाबतीमध्ये योग्य पद्धतीने त्यांच्या भूमिकेचं समर्थन त्या ठिकाणी करत असतात. मला असं वाटतं हा प्रश्नाचं उत्तर ताई आल्या असल्यामुळे त्याच त्या ठिकाणी देऊ शकतात, कारण आम्ही सगळेजण देवगिरी बंगल्यावरती होतो, आम्हाला माहिती नव्हतं की ताई येणार आहे. ताई आल्या, त्याच्यामुळे त्या आल्या, बसल्या, बोलल्या. त्याच्यानंतर जे काय आपण जे प्रश्न विचारतात त्या बाबतीमध्ये माझ्याकडे त्या संदर्भातली काय उत्तर नाही.
हो
अधिक प्रकाश, अधिक उत्तर ताई त्या ठिकाणी देऊ शकते.
देऊ शकतात.